नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रातील उत्कृष्ट साहित्यकृतीचा गौरव करावा आणि प्रोत्साहन द्यावं या उद्देशाने साहित्यकणा फाऊंडेशन नाशिक या संस्थेने Sahityakruti Puraskar देण्याचं योजले आहे. कोणते कोणते पुरस्कार आहेत ते लक्षात घ्या. कैलासवासी सुमनताई पंचभाई स्मृती कविता संग्रह पुरस्कार, कैलासवासी मधुकर तांबोळी जळगाव स्मृती गझल संग्रह पुरस्कार, कैलासवासी मीराबाई गोराडे स्मृती कथासंग्रह पुरस्कार, शीलाताई गेहलोत राजपूत Kadambari पुरस्कार, प्राध्यापिका संगीता मुठाळ स्मृती बाल साहित्य पुरस्कार. असे हे पाच विविध पुरस्कार आहेत जे देण्यात येणार आहेत. आणि पाचही पुरस्कारांचं स्वरूप हे रोख रक्कम एकवीसशे रुपये आणि सन्मान चिन्ह हे आहे. म्हणजे प्रत्येक पुरस्काराला एकवीसशे रुपये रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. पाच विविध प्रकारचे पुरस्कार आहेत. तर आपलं पुस्तक जर एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे या वर्षभरात कविता संग्रह, गझल संग्रह, कथा संग्रह, Kadambari आणि बालसाहित्य, बालसाहित्यामध्ये बाल कविता संग्रह, बालकथा संग्रह, बाल Kadambari, बालनाटक हे चारही प्रकार आले. तर या साहित्य प्रकारात जर आपलं पुस्तक प्रकाशित झालं असेल तर आपण या पुरस्कारासाठी पाठवू शकतो. स्क्रीनवर दिलेलेच आहेत की कोणते कोणते पुरस्कार आहेत, त्या अनुषंगाने आपल्याला आपले पुस्तकं पाठवायचे आहेत. बालसाहित्यामध्ये कविता, कथा, Kadambari, नाटक चारही प्रकार येतात. कविता संग्रह, गझल संग्रह, कथा संग्रह, Kadambari आणि बालसाहित्य या साहित्य प्रकारापैकी प्रकाशित झालेल्या पुस्तकांच्या दोन दोन प्रती संस्थेच्या पत्त्यावर पाठवायच्या आहेत. केव्हापर्यंत पाठवायच्या आहेत तर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत पाठवायचे आहेत. प्रस्ताव पाठवताना पाकिटावर साहित्य प्रकार लिहिणं आवश्यक आहे की कोणता साहित्य प्रकार आहे त्याच्यात, कथा संग्रह आहे, Kadambari आहे, जे काय. निवड झालेल्या पुस्तक पुरस्कार विजेत्या कवी अथवा लेखकास लेखकाला पत्राद्वारे ते कळवण्यात कळवणार आहेत. त्याचप्रमाणे वृत्तपत्रातूनही बातमी देणार आहेत.
Puraskar वितरण केव्हा आहे? तर साहित्यकणा फाउंडेशन नाशिक संस्थेच्या वार्षिक साहित्य संमेलनात हे Puraskar वितरण आहे. हे आवाहन संजय द गोराडे जे साहित्यकणा फाउंडेशन नाशिकचे आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांनी हे आवाहन केलंय. त्यांचा मोबाईल नंबर, त्याचप्रमाणे Sahityakruti म्हणजे पुस्तकं पाठवण्यासाठी पत्ता, हे दोन्हीही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. त्याचप्रमाणे आपलं Renuka I N B WhatsApp channel आहे, त्याला देखील सबस्क्राईब करा, कारण वेळेवर आलेल्या साहित्य लेखनाची मागणी किंवा स्पर्धा पुरस्कारांचे निकाल जे आपण व्हिडिओ नाही बनवू शकत ते आपण या व्हॉट्सॲप चॅनलवर पोस्ट करत असतो. तर त्याची लिंक पण या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.